तर आपल्यासोबत आहेत आता जाधववाडीचे सरपंच. आपण त्यांच्याशी बोलून देखील नेमकी त्यांच्या काय मागण्या आहेत हे जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, सरकारकडनं तुमचे काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून आमची एक अपेक्षा आहे की गव्हर्नमेंट काय करतं की डी पी आर बनवण्याचा प्रयत्न करतं. तर माझ्या तालुक्यातल्या, माझ्या गावात, शेजारच्या गावातल्या लोकांनी नाक्यासारख्या ठिकाणी, ट्रान्सपोर्टसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी पैसे कमवले. ते दररोजचे स- स- पैसे संचय करून गावाला आणले. दोन रुपये डिझेल असताना त्यांनी लिवली केल्या. त्या लिवलीच्या पैशावर आज गव्हर्नमेंट आम्हाला जे पैसे देणार आहे त्याचे आज कोट्यवधी रुपये व्याज झालं असतं की आपला कृषीप्रधान देश असतो, त्यांनी डेव्हलप केल्या. आणि गव्हर्नमेंट डिपार्टमेंट जाणीवपूर्वक एक गोष्ट करतंय की ती गोष्ट करताना गव्हर्नमेंट आहे ना फक्त सपाट जमिनीतून, तुम्ही जर अभ्यास केला मॅडम तर तो डी पी आर त्यांचा गव्हर्नमेंट फक्त दाखवत आहे तुमची प्रोजेक्टची व्हॅल्यू कमी होते. पण व्हॅल्यू कमी काय होते का ज्या माणसाने स्वतःच्या आयुष्याची संपूर्ण पोटरचे जे पैसे आणले ते त्या जमिनीमध्ये गुंतवले, पाईपलाईन केली, विहिरी खणल्या जमीन. आणि तुम्ही जर सर्वे बघितला, बारीक विचार केला तर एका शेतकऱ्याच्या आठ आठ एकर जमीन जाते. तुम दोन्ही शेतकऱ्यांच्या बाजूच्या बरोबर मधून जातो रस्ता. म्हणजे गव्हर्नमेंट फक्त स्वतःच्या एक डीप आपल्या रस्त्याची प्रोडक्शन व्हॅल्यू कमी करते आणि हा ठेका आहे ना फक्त प्रायव्हेट कंपनीला द्यायचा आणि याच्यातून पैसे कमवायचे. आपल्यासारख्या देशामध्ये कृषी आपण पंच्याहत्तर वर्षापासून आपण प्रयत्न करतोय की किती तरुण रोजगार नाही. तुमच्याकडे अहवाल असेल मार्केटचे की या देशामध्ये जर शेतीमधून डेव्हलपमेंट फिरलं नाही तर आपण आज महानगरांचा विचार केला तर प्रत्येक ज्या ठिकाणी पंचायती नाहीत, म्हणजे उदाहरणार्थ नगरपालिका नाहीत, तर या ग्रामीण भागामध्ये दहा वर्षामध्ये फार मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. आणि येत्या या मागच्या आपण राजकीय जर विचार केला तर लोकांनी उत्स्फूर्तपणे दाखवलेलं आहे की एका बाजूला शेतकरी आणि शेतमजूर याची अवहेलना होते. त्याच्यामुळे सरकारला माझी एकच विनंती आहे की तुम्ही कोणत्याही प्रोजेक्टचा सखोल अभ्यास करा. फक्त दोन चार लोकांच्या फायद्यासाठी आपल्या देशाला होणारं हे नुकसान नक्कीच चांगलं नाही, एवढं माझं स्पष्ट मत आहे.
बागायती शेत जमिनी सातबाऱ्यावरती जो काही जिरायती शेरा आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं त्या बाबतीत फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही काय झालं माहिती आहे का, आपलं शासन फक्त एक गोष्ट करतं की कोणताही डिसिजन घेताना एक दहा पाच लोकांच्या फायद्याचे निर्णय घेतले जातात. हे आपल्या लोकशाहीचं फार मोठे दुर्भाग्य आहे. तर बागायती आणि जिरायतीमध्ये फरक असा आहे की जाधववाडीसारख्या गावामध्ये, निमगावसारख्या गावामध्ये, राजुरीसारख्या गावामध्ये, तांबवाडी असेल, गुंजाळवाडी असेल, ह्या गावांमध्ये माझ्या मते आपल्या कारखान्याचे आधारस्तंभ निवृत्ती शेरकर यांनी कारखाना काढला आणि तेव्हापासून ह्या गावामध्ये ऊस आहे. आणि ह्या ऊस ऊस हे गव्हर्नमेंटच्या नियमानुसार बागायतीच पीक आहे. हे काही गव्हर्नमेंटला सांगायची गरज नाही, सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. पण अधिकाऱ्यांचे एक मी सरपंच असताना एक मला एक जमीन मिळवायची सरकारी, तर तेव्हा मी एक अभ्यास केला. अधिकारी फक्त काम करताना एक आज आपलं काय काम करत तेवढंच करतात, दूरगामी निर्णय कोण घेत नाही. तर गव्हर्नमेंटला माझी एक म्हणणं आहे की कसं आहे माहिती आहे, कोणताही निर्णय दूरगामी असेल तर त्याचे फायदे भविष्यकालीन त्या तालुक्याला, त्या देशाला अनुभवायला मिळतात. या ठिकाणी माझं स्पष्ट मत आहे, जर कधी सातबारावर बागायती जर शेरा असता तर कदाचित शेतकऱ्यांना हे अशी उपोषण करायची वेळ आली नसती, एवढं माझं स्पष्ट मत आहे.
कोळवाडीचे सरपंच देखील या उपोषणात सामील झालेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील बोलून या चर्चेतून जाणून घेऊया की सरकारने जो काही हा द्रुतगती महामार्ग आयोजित केलेला आहे तो रद्द करावा की नाही, याबद्दल यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया.
शंभर टक्के हा महामार्ग रद्द झाला पाहिजे, कारण की आम्ही श- उत्तरेच्या भागामध्ये असणारे सर्व शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहोत आणि जमीन ही प्रत्येकाला कमी आहे. एकतर असं या ठिकाणी ग्रामीण भाग असल्या कारणानं मुख्य व्यवसाय शेती आहे आणि खरं शेतीच्या जीवावरती आमचे सर्वसाधारण कुटुंब त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाची जी काही प्रपंच त्या ठिकाणी चालवतात आणि याच्या याच्या मुळावरती हा काही शासन काही उठले काय हे काही मला कळत नाही. कारण की जर ह्या मार्गातून हा जे काही प्रकल्प जर गेला तर आमच्याला जमिनीसुद्धा राहणार नाहीत. त्याच्यामुळं एकमुखी पाठिंबा आमच्या कोडेगावच्या वतीनं या ठिकाणी मी या आंदोलनस्थळी उपोषणस्थळी या ठिकाणी मी आलेलो आहे आणि गावच्या वतीनं मी प्रथमतः या सर्व जी काही आता उपोषण साखळी उपोषण आहे याला पाठिंबा आहे आणि शंभर टक्के हा मार्ग झाला नाही पाहिजे अशा प्रकारची गावच्या वतीनं मी या ठिकाणी पहिली माझी भूमिका जाहीर या ठिकाणी मी स्पष्ट करतो. खरं तर रेल्वेसारखा प्रकल्प त्या ठिकाणी वाडीच्या बाहेरून त्या ठिकाणी आमचे जात आहे, परत औद्योगिक महामार्ग वाडीच्या पूर्वेच्या बाजून जात आहे आणि आम्ही आमचं गाव त्या ठिकाणी मध्ये अडकले आहे. दोन्ही बाजूनी कोरडेगावच्या जमीन त्या ठिकाणी जात आहे आणि एवढा मोठा अन्याय त्या ठिकाणी कोडेगाववरती सात होत आहे. प्रामुख्यानं चिलेवाडीमध्ये आमची चिलेवाडीचा जो काही कॅनल ठिकाणी गेला आहे त्याच्यामुळे सुद्धा आमची जमीन त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांची गेलेली आहे. या सगळ्या जमिनी जर आमच्याच भागातून जात असतील ते प्रकल्प त्या ठिकाणी आमच्याच आमच्याच मुळावरती लादलेत का काय असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि नवीन पूर्ण योजनेतून कुठून दुसरा प्रकल्प जातोय का याची शासनाने चौकशी करावी. आम्हाला हा प्रकल्प नको आहे अशी या ठिकाणी मागणी आपल्या आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करत आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.